उत्तर मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफ करणार, त्यांना मोफत बी बियाणे वाटप करणार, सिंचनासाठी मोफत विहिरी देणार, तसेच UPSC, MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस करणार, पहिली ते 12वीपर्यंत उच्च दर्जाचे शिक्षणासाठी सोय करणार, गोरगरीब सामान्य जनतेंना घरकुल व विविध योजना देऊन त्यांना प्रवाहात आणणार. आज मी हा जाहीरनामा लिहून देत असल्याचे देश जनहित पार्टीचे उमेदवार ॲडव्होकेट NG Khan यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. नांदेड उत्तर मतदारसंघातील विकास झाला नसून महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी कुठल्याच प्रकारचा विकास केला नाही. महायुतीचे उमेदवार व महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी वार्डाचा विकास केला नाही, तर ते पूर्ण नांदेड उत्तर मतदारसंघाचा काय विकास करणार? त्याचबरोबर त्यांनी गोरगरीब सामान्य जनतेचा विकास केलेला नाही. मी देश जनहित पार्टीचा उमेदवार ॲडव्होकेट NG Khan असून माझी निशाणी स्कूल बॅग आहे. येणाऱ्या 20 तारखेला स्कूल बॅगवर आपण मतदान करून मला विजयी करावं व उत्तर मतदारसंघाचा कायापलट करून घ्यावा, असेही त्यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
Two, three, silent.
सर्व नांदेडवासियांना माझा नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. इय्याका नअबुदु इय्याका नस्तईन. इन्ना फतहना फतहन मुबीन. अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना शफीना मुहम्मद व बारिक सल्लिम. साथियों, अल्लाह ने मुझे आज आपकी खिदमत करने का मौका दिया है और आपकी खिदमत का बोझ रखकर मुझे आपके खिदमत में अल्लाह ताला ने उम्मीदवारी के लिए कि नहीं मुझे चुना है। साथियों, आज प्रचार का आखिरी दिन है और आज एक नहीं पूरा प्रचार एक नहीं आज ख़त्म होने वाला है। साथियों, आज के बाद प्रचार उम्मीदवार अपना प्रचार करना बंद करने वाले हैं और मैं इस माध्यम से कि नहीं आपको बताना चाह रहा हूँ कि इस इलेक्शन के अंदर मैं तो उम्मीदवार हूँ ही, मेरे साथ आप सब लोग भी उम्मीदवार हैं। तो साथियों, अब आपको है कि नहीं ये जिम्मेदारी है कि हर हर व्यक्ति ने नांदेड़ के उत्तर विधानसभा के अपने आप को एक नहीं मेरा प्रतिनिधि और मेरा उम्मीदवार समझे और हर व्यक्ति ने अपने आप के तौर पर और अपने अलावा 50 आदमी को ये बताएं कि भाई अच्छे उम्मीदवार को और जो शिक्षित उम्मीदवार है, जो आपके बच्चों का भविष्य, आपका भविष्य सुधार सके, उसके बारे में एक नहीं लोगों को, जनता को बताएं और हर आदमी अपने आप को मेरा उम्मीदवार समझे और हर आदमी ने अन्य 50 लोगों को बोलकर मुझे एक नहीं मत करने के लिए उनको एक नहीं बताएं। साथियों, मैं इस प्रेस के माध्यम से आपको बताना चाहूँगा कि आज लोगों का मैंने विश्वास जीतने के लिए एक मेरा वचन पत्र है कि नहीं मैंने बनाया हूँ और एक 500 रुपये के बॉन्ड पर मैंने एक नहीं आने वाले दिनों में एक नहीं मैं शेतकरियों के लिए और क्या क्या करना चाहता हूँ, मैं आपको एक नहीं पढ़ के सुनाना चाह रहा हूँ। साथियों, ये मेरा वचन पत्र है, ये आपको मैं दिखा सकता हूँ और ये वचन पत्र मैं आप लोगों को दे रहा हूँ। साथियों, वचन पत्र में मेरा पहला मुद्दा ये है की शेतकऱ्यांसाठी विहिरीजवळ जलतारा प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प, पूर्ण कर्जमाफ, थकीत लाईट बिल माफ, शेतकऱ्यांचे घर आणि शेताचे लाईट बिल दर 50% कमी करण्यात येईल, वर्षभर पाणी, बी बियाणे मोफत देण्यात येईल. शेतकरी खतरे में है म्हणून त्यांच्या मालाला दुप्पट भाव देण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज अकॅडमी पहिली ते 12वीपर्यंत मोफत उच्च दर्जाची शाळा व महाविद्यालय, ओबीसींसाठी डॉक्टर भीमराव आंबेडकर अकॅडमी पहिली ते 12वीपर्यंत मोफत उच्च दर्जाची शाळा, तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam academy पहिली ते 12वीपर्यंत उच्च दर्जाची शाळा व महाविद्यालय. हे मी यासाठी करायलो की नांदेडमध्ये आपण पाहत आहे की पूर्ण शिक्षणाचं आहे ना खाजगीकरण झालेलं आहे, तर मी मोफत शिक्षण देणार आहे. गोरगरीब आणि मिडल क्लास विद्यार्थ्यांसाठी केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी अभ्यासक्रमासाठी मोफत कोचिंग सेंटरची सुविधा मी उपलब्ध करून देणार आहे. दादा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणाबाबत असलेली भूमिकाला माझे पूर्ण समर्थन राहील, आपल्या माध्यमाने मी सांगत आहे. चंद्रशेखर आझाद सांसद सदस्य नगीना यांच्या बहुजन हित भूमिकेला माझ्या पूर्ण समर्थन राहील. असद ओवैसी सांसद सदस्य हैदराबाद यांचे अल्पसंख्याक हित भूमिकेला माझे पूर्ण समर्थन राहील. IAS आणि IPS आणि MPSC अभ्यासक्रमासाठी मोफत कोचिंग सेंटरची सुविधा करण्यात येईल. इंजिनियर झालेले युवासाठी रोजगार IT hub नांदेडमध्ये आणण्यात येईल. नांदेड युवा रोजगारासाठी बंद पडलेली MIDC पुन्हा चालू करण्यात येईल. शिवाजीनगर येथील नयाबादी वस्तीला शासन मान्यता देण्यात येईल. नांदेड महानगरपालिकामध्ये प्रलंबित जितके की गुंठेवारीचे फाईल आहेत ते पूर्ण शासन मान्यता देण्यात येईल. नवीन वस्ती जे स्पेशल जे मुस्लिम समाजाचे एरियामध्ये झालेले आहे मधील त्या प्लॉटधारकांना गुंठेवारी शासन मान्यता देण्यात येईल. तसेच हजरत टिपू सुलतान यांच्या नावाने राज्यस्तरीय लायब्ररी, मोफत रुग्णालय, सैनिक व पोलीस भरती प्रशिक्षण अकॅडमी चालू करण्यात येईल. 18 पगड जातीचे मंदिर, दर्गा यांचे स्थळ विकासासाठी शासनाकडून अधिक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. गोरगरीब, कष्टकरी आणि मिडल क्लास व्यवसायासाठी विना व्याज कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. मोठे व्यापारी, बिल्डर्स, डेव्हलपर आणि नवीन येणारे व्यापाऱ्यांसाठी नांदेडचे वातावरण स्वच्छ करून देणार हे माझे मी वचन देतो.
नांदेडची गुन्हेगारी शून्य करण्यात येईल. प्रत्येक महिलांसाठी हाताला काम देण्यात येईल. नांदेड इथून मुंबई, पुणे, हैदराबाद साफसुथरे रेल्वे. तसेच मुख्य मुख्य म्हणजे यात महत्त्वाचा, मी निवडून आल्यानंतर शासनाकडून मिळणारे मानधनवर माझा अधिकार राहील आणि निवडणूक आयोगाकडे दिलेले माझे शपथपत्र मधील संपत्तीमध्ये पुढील 5 वर्षात कोणतेही बदल होणार नाही, हे मी वचननामा आहे ना पूर्ण नांदेडची उत्तर विधानसभा मतदारसंघातील जे नागरिक आहेत त्यांना देत आहोत. साथियों, आज आप देख रहे हैं कि भाई अलग अलग है कि नहीं, पार्टी के लोग अलग अलग है कि नहीं, अपने अपने वादे कर रहे हैं, मगर किसी को भी ये हिम्मत नहीं है कि कोई चीज़ है कि नहीं, पब्लिक को है कि नहीं ऐसा वचन पत्र।